आज आपण अध्याय 9 गीतेतील, त्याचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग, म्हणजे श्रीकृष्णाच्या मनातील गुप्त विचार किंवा गीतेतील गूढ अर्थ किंवा प्रापंचिक ज्ञान यातले काही म्हणता येईल असा हा अध्याय आहे. या अध्यायाचे राजविद्या गुह्य योग आहे. यात अतिउच्च गुप्त असे ज्ञान आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जर तुम्ही माझे म्हणणे लक्षपूर्वक ऐकाल तर तुम्हाला स्वर्गसुखाचा लाभ होईल असे प्रतिज्ञेवर सांगतो. यात माझा गर्व नाही, पण मित्रत्वाच्या नात्याने बोललो. मी संत हो तुमचे लेकरू आहे. उद्देश एकच की गीतार्थ सांगितला की मी गुरुचा आवडता होऊन त्यांची कृपा मला लाभेल. वक्ता हा उत्तम श्रोत्याविना वक्ता होऊच शकत नाही. यावर माझे स्वतःचे म्हणजे विमलचे म्हणणे हेच आहे की मी ज्ञानी नाही. केवळ ज्ञानदेवाने जे ग्रहण केले ते ग्रहण करण्याची माझी लायकी नाही, पण माझ्या अल्पमतीने त्यातील सोपे ते ग्रहण करून त्यावर मनन करून आचरणात विचारात जेवढा शक्य तेवढा चांगला बदल घडून यावा ही इच्छा मात्र आहे. आता निवृत्तीनाथांच्या सांगण्यावरून ज्ञानदेव श्रीकृष्ण काय बोलले ते सांगतील, ते आपण ऐकूया. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, आता मी माझ्या मनातले गुप्त असे बीज सांगेन. ते समजल्याने तू अशुभापासून, वाईट विचार, घटना यापासून मुक्त होशील. तू ज्ञानप्राप्तीच्या इच्छेचे मूर्त रूप आहेस. तू चांगल्या पवित्र मनाचा, शुद्ध बुद्धीचा, निंदा न करणारा, अनन्य असा माझा मित्र आहेस. पुन्हा पुन्हा गुह्य, गुप्त हे शब्द ऐकून तुला हे ज्ञान अनाकलनीय वाटेल, म्हणून प्रापंचिक ज्ञानासह शुद्ध ज्ञान तुला सांगेन. जे रहस्य जाणल्यावर संसाराचे म्हणजे जगाचे अंगी लावून मोक्षाच्या सिंहासनावर बसतात, हे ज्ञान सर्व ज्ञानात श्रेष्ठ आहे. हे रहस्याचा स्वामी. जे रहस्य जाणल्यावर संसाराचे म्हणजे जगाचे अंगी लावून मोक्षश्रीच्या सिंहासनावर बसतात, हे ज्ञान सर्व ज्ञानात श्रेष्ठ आहे. हे रहस्याचा स्वामी, पवित्रांचा राजा आहे. सहज समजणारे धर्म यात ठासून भरला आहे.
जे हे उत्तमातील उत्तम आहे. हे ज्ञान एकदा झाले की पुन्हा जन्मास यावे लागत नाही. हे अतिशय सुलभ, सोपे व परब्रह्म स्वरूप आहे. एकदा हे ज्ञान झाले की ते विसरत नाही. या धर्माविषयी श्रद्धा नसणारे जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकतात. सर्व सुखाचे विश्रामधाम राम तो हृदयामध्ये असूनही जे विषयमोहाने भ्रमिष्ट झालेले असतात ते विषयभोगाचीच इच्छा करतात. मी दिसत नाही, अव्यक्त आहे, पण मीच सर्व विश्व निर्माण केले आहे. मी सर्व भूतांमध्ये नाही, पण सर्व माझ्या ठिकाणी आहेत. अर्जुना, शुद्ध भावना असलेली कल्पना न करता नीट दृष्टी ठेवून पाहता पाहता माझ्यात सर्व भूते आहेत हेही खोटेच. जो परमेश्वराच्या स्वरूपामध्ये सृष्टी आहे असा आरोप करतो त्याला त्याच्या संकल्पामुळे भूताभास होतो. माझे योगैश्वर्य तू लक्षात घे. भूतात नसणारे पण ज्याच्यामध्ये भूते आहेत अशी कल्पना केली जाते ते माझे स्वरूप आहे. पंचभूतांच्या आकारांनी धाग्यांनी जसे वस्त्र विणल्या जाते तसे प्रकृती रूप धरते. परमेश्वरच प्रकृतीच्या माध्यमातून प्रकृतीच्या अधीन असलेले पराधीन भूत मात्र पुन्हा पुन्हा निर्माण करतो. या भूतसृष्टीतील रचनेमध्ये माझा काही सहभाग नसतो. स्थावर, जंगम, स्थूल, सूक्ष्म किंवा सर्व भूते प्रकृतीतूनच निर्माण होतात. हे अर्जुना, या कर्माविषयी आसक्ती नसलेल्या, उदासीन असलेल्या मला कर्मे बंधनात पाडू शकत नाहीत. अंधारात पणतीच्या उजेडात सर्व व्यवहार होतात, पण ती जे घडत आहे त्याबद्दल इच्छा नसलेली असते. तो त्या व्यवहारात लिप्त, तसंच हा त्या व्यवहारात लिप्त होत नाही. माझ्यामुळेच प्रकृती सर्व चराचर निर्माण करते, म्हणून विश्वाची घडामोड सतत चालू असते. माझे खरे अतिशय उत्तम स्वरूप मूर्ख जाणत नाहीत, म्हणून मी जे सध्या मानवरूप धारण केले आहे त्याची अवहेलना करतात. माझ्यातील दोष पाहतात. मी जो अनाम त्याला नावे देतात. अक्रिय असा मी कर्म करतो असे मानतात. मी विधेय असून मला देही म्हणतात. मी निरुपाधिक असून मला उपचार अर्पण करून पूजा करतात. माझ्याविषयीचे विपरीत ज्ञानच खऱ्या ज्ञानाला झाकून टाकते.
त्यांच्या सर्व आशा व्यर्थ असतात. कर्मे निष्फळ. त्यांना विवेक नसल्याने त्यांचे ज्ञान व्यर्थ निष्फळ ठरते. आसुरी आणि राक्षसी मोह पाडणाऱ्या प्रकृतीचा त्यांनी आश्रय घेतला आहे. श्रीकृष्ण पुढे म्हणतात, जिथे वाणीला आराम आनंद मिळतो ती कथा तू ऐक. मी भूताचे आदिकारण आहे. माझ्या इच्छेमुळेच भूते निर्माण होतात. माझे अक्षय स्वरूप अनन्य भावे समजणारे मुळातच दैवी म्हणजे चांगल्या स्वभाव नशिबाने लाभलेले असतात. महात्मे माझी भक्ती करते, असे महात्मे माझी भक्ती करीत असतात. ते सतत चढत्या वाढत्या प्रेमाने माझी भक्ती करतात. ते तल्लीन होऊन माझी सेवा करतात. ते नेहमी माझे कीर्तन करतात, योगाची साधना करतात. ते निश्चयी असतात. भक्तियुक्त मनाने मला नमस्कार करतात. संपूर्ण मन एकाग्र करून माझी उपासना करतात. कीर्तन भक्ती वाढल्याने पापांचे नावही उरू नये असे झाले. प्रायश्चित्त घ्यावे लागतच नाही. यमलोक रिकामा झाल्याने यमाची चिंता वाढली. दमन करण्यासारखे दोषच नाहीसे झाले. नामस्मरणाने जगातील सर्व दुःखे नाहीशी झाली. जेथे माझे भजन चालू असते तेथेच मी सापडतो. माझ्या गुणसंकीर्तनात भक्त इतके तल्लीन होतात की त्यांना देशकाळाचीही आठवण राहत नाही. ते चराचरात मीच आहे, दुसरे काहीच नाही असे समजतात. ते कुंडलिनीच्या प्रकाशात असतात. ते मन व पवन यांच्या मदतीने त्यांनी 17वी जीवनकला प्राप्त केली. त्यावेळी प्रत्याहार म्हणजे इंद्रियावर ताबा मिळविला. त्यामुळे विकार नाहीसे झाले. पंचमहाभूतांच्या एकत्रित करण्याने संकल्प विकल्पांना थारा दिलाच नाही. माझे भजन हे मोठे गहन आहे. आता माझ्या उपासनेचे जे निरनिराळे प्रकार आहेत त्याविषयी ऐक. ते सर्व चराचरात मीच आहे असे धरून ब्रह्मदेवापासून चिलटापर्यंत सर्व परमेश्वर स्वरूप समजून त्यांच्यापुढे सजीव निर्जीव लहान थोर असा भेदभाव न करता लोटांगण घालतात. याप्रमाणे ते विश्वाला नमन करतात. त्यांना मान अपमान नसतो. ही श्रेष्ठ भक्ती आहे. आता ज्ञानयज्ञाने जे उपासना करतात त्याविषयी ऐक. चौथ्या अध्यायात ह्याची भजन करण्याची पद्धत सांगितली आहे. कर्मफलाची आशा न करता ते भजन करतात. त्यात केवळ भक्तिरसच असतो. अर्जुन म्हणतो, देवा, ती तर तुमची माझ्यावर कृपाच आहे, पण तुमचे बोलणे अमृत सेवनासारखे सतत ऐकावेसे वाटते. यावर अर्जुनाला श्रीकृष्ण म्हणतात, ही युद्धाची वेळ, चर्चा करण्यास योग्य नाही, पण तुझी ऐकण्याची तीव्र इच्छा पाहून मला बोलण्याला स्फूर्ती मिळते. अर्जुन म्हणतो, माझी इच्छा चांगली वा वाईट असेना, पण फक्त आपण बोला. श्रीकृष्ण म्हणाले, मला फार समाधान वाटले. तू नीट लक्षपूर्वक ऐकत आहेस. तोच वक्तृत्वरूपी पाहुणचार तुला मी करीत आहे. काही अनेक लोक सर्वांचे मुख असलेल्या माझी निरनिराळ्या प्रकारे ज्ञानयज्ञ करून मी एकमेव आहे असे जाणून माझी उपासना करतात. त्यांच्या ज्ञानयज्ञातील सामुग्री वस्तू पहा. ते विश्वनिर्मितीचा पहिला ईश्वरी संकल्प हा त्यांचा यज्ञस्तंभ व पंचमहाभूतांचा ते मांडव घालतात. भेद म्हणजे तू मी पण हा यज्ञात बळी द्यावयाचा पशु असतो. शब्द, स्पर्श, रस, रूप, गंध हे पंचभूतांचे इंद्रियांचे विशेष गुण व पंचप्राण कोणते तर प्राण, अपान, समान, उदान, व्यान ही सामुग्री असते. यज्ञवेदी म्हणजे चित्ताचे साम्य व मनबुद्धीच्या कुंडामध्ये ज्ञान हाच पेटविलेला अग्नी असतो. हे अखंड यजन सर्वांच्या तोंडून सहजच मला प्राप्त होते, पण अजान जे असतात त्यांना हे ज्ञान नसल्यामुळे ते मला येऊन मिळत नाहीत. वेद जे सांगतात त्यांच्याद्वारे होणाऱ्या यज्ञाला क्रतू यज्ञ, स्वाहा स्वधा म्हणजे स्वच्छता, पांढरे वस्त्र, सोमादी नाना प्रकारच्या औषधी, यज्ञातील तूप व समिधा, मंत्र व यज्ञात यांच्या आहुती टाकावयाच्या तेही मीच आहे. म्हणजे यज्ञाचं जितकं साहित्य आहे ते सगळं मीच आहे. या जगाचा पिता, माता, पालनकर्ता, पितामह सर्व मीच आहे. जे समजावे ते परमेश्वर स्वरूप, जे जे पवित्र ओंकार, ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद इत्यादी मीच आहे. प्रकृतीचे विश्रांतीस्थान हे चराचर विश्व ज्या प्रकृतीत साठविले जाते ती थकली की जिथे विश्रांती घेते ती परमगती मीच आहे. विश्वाचे पोषण करणारा विश्वनाथ, साक्षी निवास, शरण्य, शरणागती, सुहृद, विश्वाची उत्पत्ती, स्थिती व प्रलय, राहण्याचे स्थान आणि व्ययरहित कारण मीच आहे.
त्रैलोक्याचा स्वामी मीच आहे. पृथ्वीवरील सर्व घडामोडी माझ्या आज्ञेनेच घडतात. ओंकारामुळेच परा, पश्यंती, मध्यमा व वैखरी या वाचा निर्माण झाल्या. तो ओंकार मीच आहे. परावाणी म्हणजे आपल्या नाभिस्थानी विचाराची सुरुवात होते ते स्थान. पश्यंती म्हणजे तो विचार मनात प्रत्यक्षपणे येतो. मध्यमेमध्ये त्या म्हणजे हृदय, आणि मध्यमेमध्ये त्या प्रत्यक्ष विचाराला शब्दरूप होणे, अर्थात हे डोक्यातच होते म्हणजे. आणि वैखरीमध्ये डोक्यातील शब्दरूप विचार वाणीद्वारे बोलून दाखविणे होय. माझ्याच आज्ञेने काल म्हणजे मृत्यू प्राण्यावर झडप घालतो. मीच एकटा अनेक होऊन निरनिराळ्या प्राकृतिक गुणामुळे जिवंत जगाचा प्राण होऊन जगत असतो. उष्णता निर्माण करणे, पाऊस रोखून धरणे व मुक्त करणे हे माझेच काम. अमर वस्तू, मृत्यू, सत असत इत्यादी मीच आहे. जिथे मी नाही अशी एकही जागा नाही. पण त्यांच्या दुर्दैवामुळे मला ते जाणत नाहीत. मी जगात अंतर्बाह्य भरलेला आहे, पण प्राणी माझ्या ह्या स्वरूपाला जाणत नाहीत. हे त्यांचे कमनशीबच. ते मलाच नाकारतात. मला घासभर अन्नासाठी आंधळा याचक चौदिशांना धावत, एका घासभर अन्नासाठी आंधळा याचक चौदिशांना धावत आहे. ज्ञान पुरुषाला सोडून दूर जाते. ते एका घासभर अन्नासाठी आंधळा याचक चौदिशांना धावत आहे असे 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 ते कमनशीबच असतात. ज्ञानपुरुषाला सोडून दूर जाते तेव्हा त्याची त्या आंधळ्यासारखी दशा होते. सत्कर्मे आचरली तरी तो परमेश्वरी ज्ञानाशिवाय व्यर्थ होत. पुण्यस्वरूप जे पाप त्याने स्वर्गप्राप्ती होते व पापस्वरूप पाप त्याने मनुष्य नरकात जातो. पुण्य सरले की स्वर्गातून पुन्हा इहलोकी यावे लागते. तीन वेदांनी, ऋक यजुः व साम वेदांनी सांगितलेला मूळ धर्म त्यांचे आचरण करणाऱ्यांना असे जाणे येणे भोगावे लागते. माझ्या चरणी अनन्य होऊन उपासना करतात त्यांना असाध्य वस्तू मिळवून देतो व त्यांच्या वस्तूंचे रक्षण मीच करतो. ते मनात जो जो भाव धरतात तो तो मी त्यांना देतो. जे देतो त्याचे रक्षण मीच करतो. जे भक्त श्रद्धेने अन्य देवतांची पूजा करतात ते नकळत माझीच पूजा करतात. माझ्यासाठी ते यज्ञयाग केले जातात ते केवळ माझ्यासाठीच करावेत. मन, वाचा व कृती यांनी जे देवांचे भजन करतात ते शरीराचा त्याग करतेवेळी देवत्व पावतात. देवाचे भजन करणारे देवाप्रत जातात. पितरांचे व्रत आचरल्याने पितराप्रत जातात. भूताची उपासना करणारे भूतलोकी जातात. पण त्या पुरुषोत्तमाची उपासना करणारे त्यालाच जाऊन मिळतात. स्वतः लक्ष्मीला सुद्धा सर्व भावे अभिमानाचा त्याग केल्यावर माझे चरण धुवावयाचे भाग्य लाभले. म्हणून शरीर परमात्म्यावर ओवाळून टाकावे, त्याच्याच प्राप्तीसाठी ते झिजवावे. सगळ्या गुणांचा त्याच्यापुढे नम्रता अंगी बांधण्यासाठी उपयोग करावा. संपत्तीचा माज चढू देऊ नये. पत्रम पुष्पम फलम तोयम ये मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्त्युत्पन्नम अश्नामि प्रयतात्मनः. जो मला एखादे पान, फूल, फळ किंवा नुसते पाणीच मोठ्या श्रद्धेने वाहतो तो मला त्या शुद्ध मन असलेल्या भक्ताने अर्पण केलेले मी सेवन करतो. हे अर्जुना, जे करतोस, जे खातोस, ज्याचे हवन करतोस, जे देतोस, ज्यासाठी तप करतोस ते मला कृष्णार्पणमस्तू या आंतरिक इच्छेने मला अर्पण कर. अशा प्रकारे कर्म केली असता शुभाशुभ फळे तुला बाधणार नाहीत. तू संन्यस्त वृत्तीने कर्म केल्यास परमेश्वर प्राप्ती होऊन मुक्ती मिळते. या देहाच्या बंधनात पडू नये. चांगले कर्म उद्याचे आज व आजचे आत्ताच करावे. मी सर्वांना सारखे मानतो. मला कुणाबद्दल द्वेष व प्रीती नाही. मला भक्तिभावाने पुजतात ते माझ्यात व मी त्यांच्यात आहे. अत्यंत दुराचरणी देखील जर अनन्यभावे माझे भजन करतील तर तो साधूच समजावा, कारण त्याचा प्रयत्न योग्य मार्गाने झाला आहे. जो अगदी थोड्या वेळात धर्मात्मा तो वाल्मिकीसारखा शांतता समाधान मिळवतो. माझा भक्त कधीच नाश पावत नाही. ज्यांना पापयोनीत जन्म लाभला असे व स्त्रिया, वैश्य, शूद्र सगळेच माझ्या आश्रयात आल्याने उत्तम गती प्राप्त करतात. माझे गुण ऐकण्याशिवाय ज्यांचे कान तृप्त होत नाहीत, ज्यांना माझी सेवा करणे भूषणावह वाटते, माझ्याशिवाय अन्य कशाचाच विचार करत नाहीत, त्यांचे जीवन सुखाचे होते. गोपी माझ्यावरील प्रेमाने, कंस रात्रंदिवस भयाने माझे स्मरण करून, वसुदेव वगैरे माझ्याविषयीच्या प्रेमाने, शिशुपालादिकांना माझा घात करावा असे सतत वाटून स्मरण केल्याने मी जसा नारद, ध्रुव, अक्रूर, शुक तसेच सनतकुमार आदींच्या भक्तीमुळे वश झालो, म्हणून त्यांनाही वश होतो.
म्हणून कुठल्याही उपायाने मला प्राप्त करण्याचा प्रयत्न करावा. माझ्याशी मैत्री वा वैर कुठल्याही प्रकारे सतत वैर किंवा कुठल्याही प्रकारे सतत माझ्यामध्ये रत राहावे. या माझ्या भक्ताची भक्त हीच एक जात असते. तेथे एकनाथांना जो दर्जा तो चोखा मिळायला पावतो. पुण्यशील पूजनीय ब्राह्मणापेक्षा माझ्या भक्तीमध्ये जे जास्त प्रवीण तेच मला प्राप्त होतात. माझी भक्ती न करावी असे कोणते सामर्थ्य आपल्यात आहे? देहामुळे सगळी सुखे उपभोगता येतात, पण देह हा तर काळाच्या तोंडचा घास आहे. जो नाना प्रकारच्या विषयविलासात गुंतलेला आहे तो सुखी समजावा. वास्तविक जन्मल्यावर एकेका दिवसाने आयुष्य कमी होते, पण वाढदिवस साजरे केले जातात. प्राणी कोणत्या लुबामुळे हावरटपणा करतात कोण जाणे. हे सर्व वाईट आहे. हा सगळा उलट्या दिशेचा प्रवास आहे. यातून अर्जुना तू बाहेर पड. माझ्या ठिकाणी मन समर्पित कर. माझा भक्त हो. माझ्यासाठीच यज्ञ कर. मलाच वंदन कर. मतपरायण हो. अशा तऱ्हेने मन माझ्या ठिकाणीच गुंतले की तू मला येऊन मिळशील. हा म्हातारा धृतराष्ट्र माझे बोलणे मनावर घेत नाही, पण माझे अहोभाग्य की व्यासदेवांनी युद्धाचा वृत्तांत सांगण्याच्या निमित्ताने जणू माझे रक्षणच केले आहे असे संजयाला वाटते. आता श्रीकृष्णाची वाक्ये ही जणू उत्तम बियाणे व संजय ही जणू अष्टसात्विक भावाची उगवलेली शेती. त्यामुळे श्रोत्यांना सिद्धांतरूपी पिकांचा सुकाळ होईल. थोडे इकडे लक्ष दिल्यास आनंदी आनंद होईल. आयुष्य क्षणाक्षणाने कमी होते हे लक्षात घेऊन सदैव ईशचिंतन करण्यात ते सार्थकी लावावे हा या अध्यायातील बोध आहे. पुढील अध्यायात श्रीकृष्ण सिद्धांचा सम्राट विभूतींची स्थाने सांगेल, ते ऐकूया असे निवृत्तीदास ज्ञानदेव म्हणतात. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरे नमः, हरे नमः, हरे नमः.